कोपरगावात छत्रपती शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने अभूतपूर्व उत्सव व रेकॉर्ड ब्रेक गर्दीत साजरा करण्यात आली. युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या संकल्पना व मार्गदर्शनाखाली भरलेल्या या दहीहंडीला राष्ट्रप्रेम, परंपरा आणि श्रद्धेची अनोखी जोड मिळाली. उत्सवाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या गगनभेदी जयघोषाने झाली. ऑपरेशन सिंदूर या विशेष उपक्रमाचे आकर्षक फ्लेक्स, सैनिकी शस्त्रांचा देखावा आणि डीजेच्या तालावर वाजत गाजत दाखल झालेले गोविंदा पथकांनी परिसर दणाणून सोडला. एक राखी जवानांसाठी शिर्डी ते श्रीनगर या उपक्रमाची चित्रफीत प्रदर्शित करत भारतीय जवानांना मानवंदना देण्यात आली. देशभक्तीपर गीते, भारतमातेचा गजर आणि पारंपरिक उत्सवाचा थाट यामुळे वातावरण प्रचंड उत्साहामध्ये भारावून गेले होते. या मानाच्या दहीहंडीमध्ये विविध पथकांनी जोशपूर्ण सहभाग नोंदवला. अयोध्या प्रतिष्ठान सुभाषनगर, राष्ट्रीय श्रीराम संघ kopargaon, आदिवासी मित्रमंडळ इंदिरानगर, धाराशिव मित्रमंडळ इंदिरानगर, जय मल्हार मंडळ शिंगणापूर, हिंदू सम्राट मित्रमंडळ सोनार वस्ती बेलदार समाज, जय बजरंग मंडळ संजयनगर, छत्रपती बॉईज हनुमाननगर, राजमुद्रा प्रतिष्ठान आणि लहुजी वस्ताद चौक सुभाषनगर यांसह अनेक पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला होता. विशेषतः इगतपुरी येथील श्री गोविंदा पथक यांनी तब्बल 5 थरांची उभारणी करून प्रेक्षकांचे मन जिंकले, तर लहुजी वस्ताद चौक पथकाने 4 थर रचून जल्लोष दुप्पट केला. प्रेक्षकांच्या गगनभेदी घोषणांनी गोविंदा आला रे आलाचा उत्सव अविस्मरणीय ठरला. या प्रसंगी बोलताना युवा नेते विवेक भैया कोल्हे म्हणाले की भगवान कृष्ण हे मैत्री, विश्वास आणि धाडसाचे प्रतीक आहेत. त्यांच्याच संदेशातून प्रेरणा घेत संजीवनी युवा प्रतिष्ठानने यंदा दहीहंडी राष्ट्रप्रेमाला समर्पित केली आहे. त्यांनी प्रतिष्ठानच्या सामाजिक उपक्रमाचा उल्लेख करत युवकांचे कौतुक करून उपस्थित नागरिकांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित छत्रपती शिवाजी महाराज मानाची दहीहंडी अतिशय उत्साहात त्या ठिकाणी पार पडलेली आहे. खरं तर पाऊस असताना देखील कोपरगावकरांचा प्रतिसाद कुठेही तीळ मात्र कमी झालेला नव्हता आणि या वर्षी अतिशय सगळ्या मंडळांनी थरारक असं एकावर एक थर रचत कोपरगावकरांसाठी एक मेजवानीच खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दिली होती. परंतु या सगळ्यांना मागं टाकत इगतपुरी येथील कोरटेंबे गोविंदा पथक यांनी खऱ्या अर्थाने या वर्षीच्या दहीहंडी फोडण्याचा मान मिळवलेला आहे आणि त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. या वर्षीची थीम ऑपरेशन सिंदूरच्या आधारित त्या ठिकाणी युवा प्रतिष्ठाननी ठेवलेली होती. दरवर्षी आपल्या सांस्कृतिक संस्कृती, आपले प्रथा परंपरा या टिकून राहिल्या पाहिजे या उद्देशातून आमचे युवा प्रतिष्ठानची सगळी दहीहंडी पथकाची कमिटी, अध्यक्ष, उपाध्यक्ष सगळ्यांचे मी या निमित्ताने आभार व्यक्त करतो. सातत्याने स्तुत्य उपक्रम या ठिकाणी गंगा आरती असेल, महिषासूर दहन असेल, एक राखी जवानांसाठी असेल, सामुदायिक विवाह सोहळा असेल, दहीहंडी असेल, वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेऊन त्या ठिकाणी पुढची पिढी आदर्श पिढी घडावी या दृष्टिकोनातून काम करत असतात. त्या सर्व युवा सेवकांचे मी देखील या निमित्ताने आभार मानतो. पुनश्च एकदा विजेत्यांना खूप खूप सलाम करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सीमेवरील जवानांना या निमित्ताने त्यांनी देखील ही जी दहीहंडी फोडलेली आहे ती सीमेवरच्या जवानांना जे आपल्यासाठी अहोरात्र प्रयत्न करतात त्यांना ही दहीहंडी समर्पित केलेली आहे, त्याबद्दल देखील विशेष त्यांचा आभार आणि सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न त्यांनी याच्यातून केला, त्याबद्दल त्यांचा पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.
दरवर्षी आपण दहीहंडीच्या निमित्ताने कलाकार बनवत असतात, परंतु यावेळेस कुणी दिसलं नाही.
कलाकार आम्ही कधीच बोलवलेलं नव्हतं. त्या ठिकाणी कुठंतरी आपल्या महाराजांची मानाची दहीहंडी आहे, त्याला गालबोट लागू नये या दृष्टिकोनातून आम्ही खरे कलाकार हे दहीहंडी फोडणारेच आमच्यासाठी आहे आणि त्यांनाच आम्ही हा मान देऊ इच्छितो. आणि म्हणून आम्ही कोणी आपली संस्कृती खराब होईल किंवा महाराजांच्या मानाच्या दहीहंडीवर कोणीतरी शिंतोडे उडवेल अशा आम्ही कुठल्याही प्रथा ठेवलेल्या नाही. युवा सेवकांचं स्पष्ट म्हणणं होतं, आपल्याला बाया नाचवायचं नाही तर महिलांचा सन्मान करायचा आहे आणि तीच परंपरा एक या वर्षी देशभक्तीची थीम घेऊन या ठिकाणी दहीहंडी साजरा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तसंच या दहीहंडीच्या निमित्ताने जे युवा सेवक एक राखी जवानांसाठी या ठिकाणाहून शिर्डी ते श्रीनगर घेऊन गेले होते, जवळपास 5 ते 6 राज्यातून प्रवास झाला, 2250 किलोमीटरचा प्रवास झाला, 1 लाख राख्यांचं उद्दिष्ट ठेवलेलं होतं, परंतु 1 लाख राख्यांहून अधिक जवळपास 1.25 लाख राख्यांपर्यंत त्या ठिकाणी मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल, सगळीकडून चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आणि ती सीमेवरतील जवानांना संदेश सहित त्या ठिकाणी पोहोच केलेले आहे. त्यांचे देखील आपण या ठिकाणी विशेष आभार व्यक्त केलेले आहे. त्याचप्रमाणे आपल्या माध्यमातून 18 तारखेला शेवटचा श्रावणी सोमवार आहे, त्याला देखील गंगा आरती जी वाराणसीच्या धर्तीवर आपण गोदावरी तीरी चालू केलेली आहे, त्याच्यात जास्तीत जास्त महिला भगिनी भाविकांनी सहभाग नोंदवावा. आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिवे या ठिकाणी नदीमध्ये सोडणार आहोत, तर या दिव्य दर्शनाचं आणि नदीच्या शेवटच्या श्रावणी सोमवारचं आरती करण्यासाठी आपण सर्वजण याला ही या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.